तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुण्यातील कसबा गणपतीचं दर्शन घेतलं. Devendra Fadnavis यांनी मानाच्या पहिल्या गणपतीची आरती केली आहे. त्यापूर्वी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ज्येष्ठ अभिनेता नाना पाटेकर यांच्या घरी जाऊन गणरायाचं दर्शन घेतलं आहे. तर उपमुख्यमंत्री, ही दोन दृश्य आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नाना पाटेकर यांच्या घरी जाऊन त्यांच्या गणरायाचं दर्शन घेतलं. त्यानंतर कसबा गणपतीच्या चरणी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis लीन झाले, तिथे आरती सुद्धा केली आहे.
असं आहे की पुण्याचं ग्रामदैवत आणि मानाचा पहिला गणपती म्हणून ज्या कसबा गणपतीकडे पाहिलं जातं, आज त्यांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. मी दरवर्षीच येतो, गणेशाचं दर्शन घेतो आणि मला असं वाटतं की श्री गणेश जे आहेत हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे सगळ्यांच्या जीवनातले विघ्न ते दूर करतील आणि तीच प्रार्थना त्यांच्या चरणी आहे.